हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या ABK help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर फेसबुक अकाउंटचा पासवर्ड विसरला असाल किंवा तुम्हाला माहीतच नसेल फेसबुक अकाउंटचा पासवर्ड काय आहे, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी अशा दोन तुम्हाला सिंपल साध्या दोन पद्धती सांगणार आहे की तुम्ही त्या पद्धतीला यूज करून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या फेसबुक अकाउंटचा पासवर्ड इझिली माहीत करून घेऊ शकता. तर मित्रांनो या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि नक्की जाणून घ्या तुमच्या फेसबुक अकाउंटचा पासवर्ड काय आहे ते. चला तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, काही यूट्यूबर सांगतात की फेसबुक अकाउंटमधून तुम्ही तुमच्या फेसबुकचा पासवर्ड इझिली माहीत करून घेऊ शकता. त्यासाठी बघा मित्रांनो सांगतात की तुमच्या प्रोफाईलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघा दिसेल password and security. Password and security गेल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला असं म्हणेल की इथं पासवर्ड तुमचा फेसबुकचा पासवर्ड सेव्ह असतो. तर मित्रांनो तुमचा इथं पासवर्ड सेव्ह नसतो, तर तुम्ही इथं पासवर्ड चेंज करू शकता. चेंज कसा बघा मित्रांनो, तुम्हाला सध्याचा पासवर्ड माहीत पाहिजे आणि नंतर तुम्ही न्यू पासवर्ड तुम्ही चेंज करू शकता, असं करू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला सध्याचा पासवर्ड माहीत जरी नसला तरी मित्रांनो तुम्ही फॉरगेट your password यावर क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता आणि ते चेंज झालेला पासवर्ड तुम्ही शेवटपर्यंत लक्षात ठेवू शकता. अशा प्रकारे इथं तुम्ही करू शकता. पण मित्रांनो तुम्हाला तुमचा सध्याचा पासवर्ड काय आहे हे माहीत करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जीमेल अकाउंट म्हणजेच की जीमेल ॲपमध्ये तुम्हाला जावं लागेल. त्यासाठी बघा बॅक घ्या. बॅक घेतल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं तुमचं जीमेल ॲप दिसेल. त्या जीमेल ॲपला ओपन करा. जीमेल ॲपला ओपन केल्याच्या नंतर तुमचं असं इंटरफेस दिसेल आणि बघा तुम्हाला इथं दिसेल तुमचं जीमेलचं आयकन. बघा तुमचं जे नाव आहे त्या तुमच्या फर्स्ट अल्फाबेट आहे तुमच्या नावाचं ते तुम्हाला इथं दिसेल, किंवा तुम्ही प्रोफाईल ॲड केलेले असेल ते प्रोफाईल तुम्हाला दिसेल, त्यावर टॅप करा. त्यावर टॅप केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं बरेचसे तुम्हाला ईमेल ID दिसतील, जीमेल ID दिसतील. तर मित्रांनो इथं तुम्हाला अजून एक नाव दिसेल गुगल अकाउंट. गुगल अकाउंट दिसेल, त्यावर क्लिक करा. जसं तुम्ही त्यावर क्लिक कराल बघा तुमचं जीमेल अकाउंट इथं ओपन होईल आणि तुम्हाला इथं काही ऑप्शन दिसतील, home, personal info, data privacy, security, people and sharing. तर मित्रांनो तुम्हाला सेक्युरिटी या ऑप्शनवर जा. या ऑप्शनवर गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. बघा तुम्हाला इथं पासवर्ड नाव दिसेल. मित्रांनो हे पासवर्ड म्हणजेच की तुमचा फेसबुक अकाउंटचा पासवर्ड तुम्हाला इथं दिसणार नाही, हे जीमेलसाठीच ओनली आहे. तर मित्रांनो त्यासाठी खाली जा, खाली जा. खाली गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं दिसेल पासवर्ड मॅनेजर. पासवर्ड मॅनेजरवर क्लिक करा. जसं तुम्ही पासवर्ड मॅनेजरवर क्लिक कराल मित्रांनो तुमच्या काही जे अकाउंटमध्ये तुमच्या जे ब्राउझरमध्ये जेवढे काही तुम्ही पासवर्ड सेव्ह केलेला आहे, जसं की इंस्टाग्रामचा, स्नॅपचॅटचा, फेसबुकचा, हे सर्व तुम्हाला इथं पासवर्ड तुम्ही इझिली माहीत करून घेऊ शकता.
बघा इथं फ्लिपकार्टचा, ॲमेझॉनचा सर्व काही तुम्ही पासवर्ड इझिली माहीत करून घेऊ शकता. ही पहिली पद्धत झाली मित्रांनो. आणि दुसरी पद्धत अशी आहे मित्रांनो, बघा तुम्हाला जर इथंसुद्धा सापडला नाही तुमचा फेसबुक अकाउंटचा पासवर्ड तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर बघा तुम्हाला वरती 3 लाईन म्हणजेच की 3 डॉट दिसतील, त्या 3 डॉटवर क्लिक करा. त्या 3 डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला इथं दिसेल सेटिंग. हे बघा सेटिंग नाव दिसेल, त्या सेटिंग नावावर क्लिक करा. जसं तुम्ही सेटिंग नावावर क्लिक कराल बघा तुम्हाला इथं दिसेल पासवर्ड अँड मॅनेजर. हे बघा पासवर्ड अँड मॅनेजर यावर क्लिक करा. यावर क्लिक जसं तुम्ही कराल बघा तुम्हाला सर्व तुमचे पासवर्ड तुम्हाला इथं दिसतील. बघा मित्रांनो माझे जे काही पासवर्ड आहेत इथं सेव्ह आहेत. ॲमेझॉनचा आहे बघा इथं, बघा तुम्हाला इंस्टाग्रामचा पासवर्डसुद्धा माझा दिसेल, फेसबुकचासुद्धा आहे मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही ॲप्लिकेशनचा तुम्ही जे काही पासवर्ड सेव्ह केलेले आहे ते सर्व काही तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या फेसबुकचा पासवर्ड, इंस्टाग्रामचा पासवर्ड आणि स्नॅपचॅटचा पासवर्ड तुम्ही माहीत करून घेऊ शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जरासा जर या व्हिडिओनं मदत केलेली असेल तर मित्रांनो प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.